थोडस बघा. कुठे आपला नंबर होता ना?
जाऊ का?
पाटील साहेब, अंक नंबर सातशे तेहतीस, सातशे.
गेले आठ ते पंधरा दिवस कोल्हापूर जिल्ह्यात महापालिकेची रणधुमाळी सुरू होती आणि आज अखेर मतदानाचा दिवस आलेला आहे आणि सकाळी साडेसात वाजल्यापासून कोल्हापूर शहरात मतदानाला सुरुवात झालेली आहे. आपण सध्या एका मतदान केंद्रावर आहोत आणि सकाळी थंडीचे दिवस असले ते तरी देखील मतदारांनी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सकाळपासूनच मतदानाचा हक्क बजावण्यासाठी कोल्हापूरकरांनी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर कोल्हापूर शहरातील पाचशे पंच्याण्णव केंद्रावर हे मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. कोल्हापूर महापालिकेच्या एक्क्याऐंशी उमेदवारासाठी वीस प्रभागात ही निवडणूक लागली होती. यंदा पहिल्यांदाच बहुसदस्यीय प्रभाग रचना झाल्यामुळं थोडाफार गोंधळ झाला होता. मात्र प्रशासनाच्या वतीनं सगळी तयारी जी आहे ती करण्यात आली आणि आज प्रत्यक्षात मतदानाला सुरुवात झालेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. आणि ही सगळी आपण गर्दी पाहतो की मतदान प्रक्रियेला अखेर सकाळपासूनच सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच अगदी काही मतदान केंद्रावर रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात केलेला आहे आणि कोल्हापूर शहरात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा जरी सामना रंगला रंगला असला तरी तिसरी आघाडी आणि अपक्ष उमेदवारांनी देखील मोठं रान उठलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. काही मतदार देखील आपल्यासोबत बोलण्यात आले आहेत. काय दादा सांगा, सकाळी लवकर आज मतदानाला आलाय?
गर्दी असते सकाळी आणि लवकर एकदा झालं की परत प्रॉब्लेम येत नाही म्हणून आलोय.
आणखीन देखील मतदार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगा, सकाळी तुम्ही मतदानाला आलाय, कशा प्रकारचा उत्साह आहे?
दरवर्षी मी मतदानाला दरवेळेला मी लवकर येतो आणि जो उमेदवार कोल्हापूरचा सर्वांगीण विकास करेल त्याला आम्ही मतदान करणार आहे.
दादा तुम्ही काय सांगाल?
नाही, मीही दर दर प्रत्येक इलेक्शनला लवकरच येतो, त्यामुळे तो काय प्रश्न नाही.
आणखी देखील मतदार आहेत, कशा प्रकारचे उत्साह आहे आणि कशा प्रकारचा उमेदवार किंवा कशा प्रकारचा तुम्हाला नगरसेवक वगैरे पाहिजे, काय मत आहे?
काय स्वच्छ सुंदर कोल्हापूर ही आमची संकल्पना आहे, ते व्हायला पाहिजे.
होणार काय?
होणार की होणार की मतदारांना त्यांचा हक्क व्यवस्थित बजावायला पाहिजे. होणार.
तर आपण काही महिला देखील आहेत, महिलांनी देखील सकाळी तुम्ही लवकर आलाय आहे, सकाळी जेवणाची वगैरे तयारी असते, मग तुम्ही मतदानाला आलाय, काय सांगाल?
मतदान करून जी त्यांची जी कर्तव्य आहेत ती पूर्ण करणं हे महत्त्वाचं आहे.
तुम्ही काय सांगाल ताई?
अ, कोल्हापूरचा सर्व विकास व्हावा हीच इच्छा आहे. त्या पद्धतीनं आम्ही त्याच उमेदवाराला मतदान करणार.
जर आपण बघितलं की कोल्हापूरचा सर्वांगीण विकास अशा भाव व्हावा, अशा प्रकारचा उमेदवारांनी प्रत्येकाने उमेदवार निवडून द्यावा अशा भावना देखील या कोल्हापूरकर असतील किंवा मतदारांनी ब- बजावलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि संध्याकाळी अ, सायंकाळी साडेपाच पर्यंत ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.